शहादा पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून महामार्गावर सापळा रचून हॉटेल काठेवाड येथे उभे वाहन क्रमांक छत्तीसगड पासिंग 04 PD 5935 या 16 चाकी वाहन जप्त करीत मानवी शरीराला अपायकारक असलेला प्रतिबंधित तंबाखूजन्य पदार्थ सुपारीसह सुमारे 14,10,000चा मुद्देमाल जप्त केला. वाहन चालक नामे जयभानसिंह राम सुमिरणसिंह, वयवर्षे 30, राहणार आमलाई, तालुका शहाडोल, जिल्हा सिंधी, मध्य प्रदेश याच्या विरुद्ध शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी जितेंद्र इशी यांनी दिली असून पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या आदेशानुसार महिला पोलीस निरीक्षक माया राजपूत या पुढील तपास करीत आहेत. दरम्यान शहादा शहरात दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे की मानवी शरीराला अपायकारक असलेला प्रतिबंधित तंबाखूजन्य पदार्थ सुपारी मोठा गुटखा माफिया तस्करांकडे तर जात होते का, याबाबत शोध लावणे आवश्यक आहे. तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक यांचे आदेश असतानाही महामार्गावर तस्करी जोरात सुरू आहे. एकंदरीत तस्करी करणाऱ्यांना कायद्याचा जरब नसावा का?